गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या चॅनेलवरील श्री अष्टविनायक महिमा भाग 1 मध्ये आपण श्री अष्टविनायकाची शब्दरूप तीर्थयात्रा सुरू केलेली आहे. यात आपण आत्तापर्यंत श्री मयुरेश्वर मोरगाव, श्री चिंतामणी थेऊर, श्री सिद्धिविनायक सिद्धटेक व श्री महागणपती रांजणगाव यांचे दर्शन घेतले. आता आपण जाऊयात श्री क्षेत्र ओझरला विघ्नेश्वराच्या दर्शनाला. श्री विघ्नेश्वर ओझर हे पुणे जिल्ह्यातील ओझर गावातील गणपतीचे देऊळ आहे. ओझर हे गाव कुकडी नदीवर वसलेले आहे. या गणपतीला विघ्नेश्वर आणि विघ्नहर म्हणूनही ओळखले जाते. विघ्न म्हणजे कार्यात येणारी बाधा आणि हर म्हणजे दूर करणारा. ओझरमधील श्री विघ्नहर हा अष्टविनायकांपैकी सर्वात श्रीमंत गणपती आहे. आख्यायिका. राजा अभिनंदन याने त्रिलोकाधीश होण्यासाठी यज्ञ सुरू केला होता. त्यामुळे भयभीत झालेल्या इंद्राने या यज्ञात विघ्न आणण्यासाठी विघ्नासूर या राक्षसाची उत्पत्ती केली व त्याला राजा अभिनंदनच्या यज्ञात विघ्न आणण्यास सांगितले. पण विघ्नासुराने एक पायरी पुढे जाऊन सर्वच यज्ञांमध्ये विघ्न आणायला सुरुवात केली. त्यामुळे ऋषीमुनींनी विघ्नासुराचा बंदोबस्त करण्याची विनंती गणपतीला केली. मग गणपतीने ओझर येथे विघ्नासुराचा पराभव केला. त्यानंतर विघ्नासूर गणपतीला शरण गेला. मग गणपतीने त्याला जेथे माझी पूजा केली जाते तेथे न येण्याच्या अटीवर सोडून दिले. त्यानंतर विघ्नासुराने गणपतीला विनंती केली की तुमचे नाव घेण्याआधी माझे नाव तुमच्या भक्तगणांनी घ्यावे व तुम्ही ओझर येथेच वास्तव्य करावे. विघ्नासुराची ही विनंती गणपतीने मान्य केली व गणपती ओझर या ठिकाणी विघ्नहर या नावाने वास्तव्य करू लागला. या गणपतीच्या कपाळावर व नाभीवर हिरे आहेत. 1785 मध्ये बाजीराव पेशव्यांचे भाऊ चिमाजी अप्पा यांनी ओझरचे हे विघ्नहराचे देऊळ बांधून त्यावर सोनेरी कळस चढवला. भाद्रपद गणेश जयंतीला येथे 4 दिवस मोठा उत्सव साजरा केला जातो. गणेशोत्सवात व संकष्टी चतुर्थीला लोक या गणेशाचे दर्शन घेतात.
चला आता जाऊया लेण्याद्रीला श्री गिरिजात्मजाच्या दर्शनाला. श्री गिरिजात्मज लेण्याद्री. पुणे जिल्ह्यातील लेण्याद्री गावात श्री गिरिजात्मजाचे मंदिर आहे. डोंगरावर असलेलं हे अष्टविनायकातील एकमेव मंदिर आहे. तसेच हे मंदिर बौद्ध गुहेच्या ठिकाणी बांधण्यात आले आहे. गिरिजा हे देवी पार्वतीचे नाव असून तिचा पुत्र अर्थात आत्मज म्हणून गजाननाचं मंदिर इथं आहे. एका मोठ्या कातळात हे मंदिर कोरलेलं आहे. मंदिराला जवळजवळ 300 पायऱ्या आहेत. लेण्याद्रीच्या या डोंगरात 18 बौद्ध गुहा आहेत. त्यापैकी 8व्या गुहेत गिरिजात्मजाचं मंदिर आहे. श्री क्षेत्र गिरिजात्मजाची कथा. गणेश पुराणानुसार देवी सतीने पार्वतीचा अवतार घेऊन गणेशाला जन्म देण्याची इच्छा व्यक्त केली. त्यासाठी तिने लेण्याद्री पर्वतावर अतिशय घोर तप केले. भाद्रपद चतुर्थीच्या दिवशी देवी पार्वतीने स्वतःच्या अंगाच्या मळापासून एक मूर्ती बनवली. गणपतीने या मूर्तीत प्रवेश केला व तो पार्वतीसमोर 6 हात व 3 डोळे असलेला बालक म्हणून उभा राहिला. असे म्हणतात की गिरिजात्मज या अवतारात गणपती 15 वर्षे लेण्याद्रीवर राहिला. या अवतारात त्याने अनेक दैत्यांचा संहार केला. येथील मंदिरात प्रवेश केल्यावर आपल्याला प्रथम गणपतीच्या पाठीचे दर्शन होते. अशा पाठमोऱ्या मूर्तीचीच पूजा केली जाते. हे देऊळ अशा पद्धतीने बांधले आहे की सूर्य आकाशात असेपर्यंत देवळात उजेड असतो व त्यामुळेच या देवळात एकही विजेचा दिवा नाही. लेण्याद्रीच्या या गणेश मूर्तीची सोंड डावीकडे आहे. मूर्तीच्या डाव्या व उजव्या बाजूला हनुमान व शिवशंकर आहेत. मूर्तीची नाभी व कपाळ हिरे जडित आहेत. हे मंदिर पूर्णपणे दगडातून कोरून बनवले असल्यामुळे येथे प्रदक्षिणा करता येत नाही. या मंदिरासमोर पाण्याची 2 कुंडे आहेत. असे सुद्धा मानले जाते की पांडवांनी येथील गुहा त्यांच्या वनवास काळात घडवल्या. आता आपण जाऊया महडच्या श्री वरदविनायकाच्या दर्शनाला. श्री वरदविनायक महड. महड हे गाव जुन्या मुंबई पुणे रस्त्यावर खालापूर तालुक्यात खोपोलीपासून 6 किलोमीटर अंतरावर आहे. येथून रायगड किल्ला जवळच आहे. महड येथे वरदविनायक गणपतीचे स्वयंभू स्थान आहे. त्याला मठ असेही म्हणतात. श्री वरदविनायकाचे मंदिर साधे कौलारू असून मंदिराला घुमट आहे व त्याला सोनेरी कळस आहे. कळसावर नागाची नक्षी आहे. हा वरदविनायक नवसाला पावणारा असल्याचं सांगितलं जातं.
या मंदिरासंदर्भात एक कथा प्रसिद्ध आहे. एका भक्ताला स्वप्नात देवळाच्या मागील तळ्यात पाण्यात पडलेली एक मूर्ती दिसली. त्याप्रमाणे त्या भक्ताने शोध घेतला व त्याला खरंच एक गणेश मूर्ती सापडली. तीच या मंदिरातील प्रतिष्ठापना केलेली मूर्ती होय. महडच्या या मंदिरात दगडी महिरप असून गणेशाची मूर्ती सिंहासनारूढ आहे व ही मूर्ती उजव्या सोंडेची आहे. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर रिद्धी सिद्धीच्या मूर्तीही दिसतात. या मंदिराच्या चारही बाजूंना चार हत्ती आहेत. इसवी सन 1725 मध्ये पेशवे काळात हे मंदिर बांधले गेले. आता आपण जाऊया अष्टविनायकातील शेवटच्या गणपतीला, म्हणजे पालीच्या श्री बल्लाळेश्वराला. श्री बल्लाळेश्वर पाली. पाली हे महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील एक गाव आहे. येथे अष्टविनायकांपैकी एक असलेल्या बल्लाळेश्वर गणपतीचे स्थान आहे. पाली गावाला सरसगडच्या भव्य किल्ल्याची पार्श्वभूमी व अंबा नदीचे निसर्गरम्य सानिध्य लाभले आहे. या मंदिरातील प्रचंड घंटा चिमाजी अप्पांनी अर्पण केली आहे. गणपतीचा आवडता भक्त बल्लाळ याच्या नावावरून या गणेशाचं नाव बल्लाळेश्वर असे ठेवण्यात आले आहे. भक्त बल्लाळाला त्याच्या आवडत्या गणपतीच्या मूर्तीसोबत जंगलात फेकून देण्यात आलं होतं. तेव्हा बल्लाळाने गजाननाचे स्मरण केले, गजाननाचा धावा केला. त्यामुळे बल्लाळाच्या भक्तीवर श्री गणेश प्रसन्न झाले व त्यांनी बल्लाळाला पाली या गावी दर्शन दिले. पुढे अनेक वर्ष पाली या ठिकाणी राहणार असल्याचंही गणपतीने बल्लाळाला सांगितलं. तोच हा पालीचा बल्लाळेश्वर. आता सर्व अष्टविनायकांचे शब्दरूप दर्शन आपण घेतले आहे. आता आपण परत एकदा मोरगावला जाऊन श्री मयुरेश्वराचे दर्शन घेऊ. हे दर्शन घेतल्यावर आपल्या अष्टविनायक यात्रेची सांगता होते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही अष्टविनायक महिमा ही धार्मिक कथा आवडल्यास कथेला लाईक व शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. माझ्या अशाच सुंदर कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या कथा पण जरूर ऐका. तर परत भेटूया येत्या शनिवारी एका नव्या कोऱ्या कथेसह. तोपर्यंत मस्त रहा, मजेत रहा, वेगवेगळ्या विषयांवरील सुंदर कथा ऐकत रहा. धन्यवाद.